हॅलो मित्रांनो, नमस्कार. Mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की नागपूर वनवृत्ताची जे डॉक्युमेंट्स चेकिंगची प्रक्रिया आहे आणि जी शारीरिक मोजमाप चाचणीची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया 23 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. तर बऱ्याच मुलांना असा प्रश्न पडत आहे की जर डॉक्युमेंट्स आणि फिजिकलच 23पर्यंत चालणार आहे तर मग ही ग्राउंडची टेस्ट कधी होणार आहे? तर मित्रांनो, नागपूर वनवृत्त आणि जे ठाणे वनवृत्त आहे या ठिकाणी कॅन्डिडेट खूप जास्त झाले, त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि जी तुमची फिजिकल टेस्ट आहे त्या टेस्टला थोडा वेळच लागणार आहे. त्याच्यामुळे हे नागपूरचे आणि जे ठाणे वनवृत्ताचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड 15 फेब्रुवारीनंतरच चालू होणार आहेत मित्रांनो. पैकी बरेच विद्यार्थी जे आहेत ते नवीन आहेत वनरक्षक भरती प्रक्रियेसाठी, तर त्यांना बऱ्याच जणांना असं माहिती नाही आहे की नागपूर वन विभागाचं किंवा नागपूर वनवृत्ताचं जे ग्राउंडची चाचणी आहे किंवा जी ग्राउंडची टेस्ट घेतली जाणार आहे ते कोणत्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलू मित्रांनो. जो सेज मिहानचा जो इंडस्ट्रीयल एरिया आहे त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये जे 2019 साली जी वनरक्षक भरतीची रनिंग झाली होती त्याच ठिकाणी ह्या वर्षी पण नागपूर वनवृत्ताचे जे ग्राउंड आहे ते नागपूर वनवृत्ताचे ग्राउंड हे सेज मिहान इंडस्ट्रीयल एरियाच्या त्या रोडवर होणार आहे मित्रांनो. तर आता तुम्ही मला विचाराल की मॅडम हा तिथला ट्रॅक कसा आहे, तो रस्ता कसा आहे? तर मित्रांनो, तिथला ट्रॅक, तिथला जो सेज मिहानचा रोड आहे तो रोड एक वन वे आहे, म्हणजे एक सिंगल रोड आहे मित्रांनो त्या ठिकाणी. तर बरेच जण असे विचारत आहेत की मॅडम आम्हाला शूज लावून धावायची प्रॅक्टिस नाही आहे, तर आम्ही विदाऊट शूज त्या ठिकाणी धावू शकतो का? तर मित्रांनो, त्या ठिकाणचा रोड हा त्याला डांबरीकरण केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी जसं आपल्या रेग्युलर रस्त्यावर डांबरीकरण असतं गुळगुळीत टाईप, त्या टाईपचं त्या ठिकाणी डांबरीकरण नाही आहे. त्या रस्त्यावर बारीक बारीक अशी गिट्टीची खडी आहे. त्याच्यामुळे जो कोणी नागपूर वनवृत्तामध्ये ज्यांनी कोणी फॉर्म भरला आहे ती व्यक्ती जर तुम्ही विदाऊट शू धावण्याचा जर तुमचा विचार असेल तर तुम्ही त्या ठिकाणच्या रोडवर विदाऊट शू धावू नका मित्रांनो, कारण त्या ठिकाणची जी बारीक बारीक गिट्टी आहे ती बारीक गिट्टी तुमच्या पायाला रुतून तुम्हाला रनिंग कंप्लीट करता येणार नाही आहे मित्रांनो. विदाऊट शू धावत आहेत तर आतापासून शूज लावून धावण्याची प्रॅक्टिस चालू ठेवा. आणि जर शूज लावून तुम्ही धावण्यासाठी कम्फर्टेबल नसालच तर तुम्ही रनिंगच्या दिवशी निदान पायामध्ये सॉक्स लावून तरी त्या रोडवर रनिंगसाठी उतरा. आणि मी आधीच्या पण आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो की जरी तुम्ही इतके दिवस ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असाल, तुम्हाला इतक्या वेळा सांगून पण तुमची अजूनसुद्धा ग्राउंडवर प्रॅक्टिस चालू असेल तरी निदान आता तरी तुम्ही ग्राउंडवर प्रॅक्टिस करणं बंद करा. कारण तुमची जी ही धावण्याची चाचणी आहे किंवा हे जी तुमची ग्राउंडची टेस्ट घेतली जाते ती ग्राउंडची टेस्ट कधीच तुमची ग्राउंडवर न घेता ती तुमची रोड रनिंग घेतली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला आता बऱ्याच मुलांना ग्राउंडवर धावण्याची सवय आहे किंवा ग्राउंडवर प्रॅक्टिस करण्याची सवय आहे, त्या मित्रांनी आता तरी प्रॅक्टिस म्हणून तुम्ही डांबरीकरण रोडवर धावण्याची प्रॅक्टिस चालू ठेवा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला डांबरीकरण रोडवर धावण्याची जर प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला तुमचंच ग्राउंड सोपं जाईल मित्रांनो.
नाहीतर तुम्ही असे सर्कलमध्ये जर ग्राउंडवर धावत असाल आणि तुम्हाला एकाएकी जर डांबरीकरण रोडवर जी चाचणी देण्यासाठी जर तुम्हाला पाठवलं तर त्या ठिकाणी तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल किंवा तुम्हाला म्हणजे एवढी धावण्याची सवय राहणार नाही किंवा प्रॅक्टिस राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर आतापासूनच डांबरीकरण रोडवर धावण्याची प्रॅक्टिस चालू ठेवली तर तुम्हाला तुमच्या फिजिकल टेस्टच्या दिवशी किंवा तुमच्या जे ग्राउंडच्या दिवशी तुम्हाला त्याचा फायदा होईल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही होईल तितक्या प्रमाणात डांबरीकरण रोडवर रनिंगची प्रॅक्टिस चालू ठेवा. ह्या वर्षीचे जे डॉक्युमेंट्स चेकिंग आहे किंवा जे तुमची फिजिकल टेस्ट होत आहे म्हणजे जे तुमचं शारीरिक मोजमाप होत आहे, तर ह्या डॉक्युमेंट्स चेकिंगमध्ये आणि शारीरिक मोजमापमध्ये किती विद्यार्थी किंवा किती मुले अपात्र होत आहेत, त्याचप्रमाणे ज्यांची रनिंग कमी आहे किंवा ज्यांचं वजन कमी आहे असे मुलं किंवा त्यांच्याकडे एखादी कागदपत्र नसेल तर असे मुलं आम्ही फालतू त्या ठिकाणी जाऊन परेशान कशाला व्हावं, पैसे खर्च कशाला होऊ द्यावं, कारण आमचे डॉक्युमेंट्स तर क्लिअर नाही आहेत आणि आमचं वजन पण कमी आहे किंवा असा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे मुलं त्या ठिकाणी भरती द्यायला जातच नाही आहेत. त्याच्यामुळे जे अब्सेंट विद्यार्थी आहेत त्या अब्सेंट विद्यार्थ्यांची सुद्धा ह्या भरतीमध्ये संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो होईल तितक्या प्रमाणामध्ये जर तुम्ही मुली असाल तर तुम्ही तुमचं 3 किलोमीटर आणि जर तुम्ही मुलं असाल तर तुमचं 5 किलोमीटर रनिंग ही तुम्ही कोणत्याही हालतीमध्ये पूर्ण करायची आहे मित्रांनो. कारण तुम्ही धावत असताना तर आपल्याला एक अंदाज येऊनच जातो की मला धावण्यासाठी इतका वेळ लागत आहे किंवा तुम्ही आता ग्राउंडवर सुद्धा प्रॅक्टिस करताना तुम्हाला रनिंगसाठी जास्त वेळ लागतो, तर तुम्हाला असे वाटेल की माझ्यासोबतचे जे पण मुलं आहेत ते मुलं समोर चालले गेले आणि मला आता रनिंगसाठी खूप वेळ लागत आहे. त्याच्यामुळे काही काही मुलं धावत असताना त्या ट्रॅकवरच हताश होऊन जातात आणि ते त्या ठिकाणी धावत न जाता थकलो आहे म्हणून पैदल पैदल चालू लागतात. तर मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा विचार डोक्यात आणायचा आहे की बरेच मुलं अपात्र झाले आहेत, काही मुलं माझे डॉक्युमेंट्स नाही आहेत किंवा माझं वजन कमी आहे, माझं वजन जास्त आहे किंवा मला रनिंगची बरोबर सवय नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते मुलं रक्षक भरती द्यायला जातच नाही आहेत. त्याच्यामुळे असे अब्सेंट मुलांची पण संख्या खूप वाढली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे पण आता डॉक्युमेंट्समध्ये क्लिअर झाले आहेत किंवा जे आता डॉक्युमेंट्समध्ये पात्र झाले आहेत अशा मुलांनी जी 3 किलोमीटरची रनिंग आहे किंवा ती जी 5 किलोमीटरची रनिंग आहे ती रनिंग अर्ध्यावर सोडायची नाही आहे. तर तुम्ही ज्या दिवशी धावण्याच्या चाचणीसाठी उतराल त्या दिवशी मला माहिती आहे की आपल्याला त्या दिवशी खूप थकायला होतं. आपलं 3 किलोमीटरचं किंवा 5 किलोमीटरचं अंतर धावणं सोपं नाही आहे मित्रांनो. तर बरेच मुलं त्या ठिकाणी ट्रॅकवरच हार मानून देतात आणि ते पैदल पैदल चालत येतात. त्याच्यामुळे तुम्ही जे पण विद्यार्थी धावायला जाणार आहेत त्यांनी हा आपल्या डोक्यामध्ये विचार ठेवायचा आहे की मला तर कोणत्याही हालतीमध्ये वनरक्षक म्हणून भरती व्हायचं आहे आणि हे जे 3 किलोमीटर आहे आणि हे जे 5 किलोमीटर आहे ती रनिंग माझ्यासाठी काहीच नाही आहे, ही रनिंग माझ्यासाठी खूप इझी आहे. अशा प्रकारचा विचार करून तुम्ही ते 3 किलोमीटर रनिंग आणि 5 किलोमीटरचं रनिंगचं अंतर जे आहे ते पार करायचं आहे मित्रांनो. आता बऱ्याच वेळा तुम्ही मला विचारता की मॅडम जे रोडवर आमची रनिंग घेतली जाते त्यावेळेस आमचा टाईम तरी कशा प्रकारे मोजतात, किंवा आमच्या टायमिंगची ते कशा प्रकारे नोंद करतात. तर मित्रांनो, ह्या वर्षी तुम्ही जे कॅन्डिडेट धावणार आहेत त्या कॅन्डिडेटचे जे पण रनिंगचे मार्क्स असतात किंवा त्यांचा जो रनिंगचा वेळ असतो तो रनिंगचा टायमिंग स्कॅन करण्यासाठी ह्या वर्षी RFID tags लावणार आहेत. त्या RFID टॅग्समुळे तुमचे जे ॲक्युरेट तुम्ही किती मिनिटामध्ये त्या ठिकाणी आला आहे ते तुमचं स्कॅन होऊन जाईल आणि त्याच्यामुळे जी केलेली मेहनत आहे ती केलेली मेहनत तुम्ही ज्या पण टायमिंगमध्ये तुमचं 3 किलोमीटर अंतर आणि 5 किलोमीटर अंतर पूर्ण केलं जाणार आहे तो तुमचा ॲक्युरेट टाईम त्या ठिकाणी नोंद होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कसल्याच प्रकारची त्या ठिकाणी घाबरण्याची किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आता तर तुम्हाला समजलं आहे की आपल्याला ह्यावेळेस RFID tags लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही धावून तुमचा जिथे एंड पॉईंट आणि स्टार्टिंग पॉईंट असतो त्या ठिकाणी मोठे मोठे स्कॅनर लावण्यात येणार आहे. मित्रांनो, ह्या सर्वांच्या फोटो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सोबतच जोडणार आहे, तर तुम्ही बघून घ्या, ते तुम्हाला कल्पना येऊन जाईल की कशा प्रकारचे स्कॅनर वगैरे लावण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे RFID जो टॅग्स आहे त्याच्याबद्दल जर कल्पना नसेल तर तुम्ही गुगल करा, तुम्हाला त्या ठिकाणाहून सगळी माहिती भेटून जाईल की हे स्कॅनर कशा प्रकारे काम करते. तर मित्रांनो, आपण कधी मॉलमध्ये गेला असाल तर तुम्हाला माहितीच आहे की त्या ठिकाणी स्कॅनर असतात, जसे ते वायफायसारखे रेषा रेषा दिसतात. मी ह्या ठिकाणी तुम्हाला स्कॅनरचा फोटो लावेलच ह्या व्हिडिओमध्ये. तर तशा प्रकारचा तो स्कॅनर असतो आणि तो तुमचा एकदम ॲक्युरेट टाईम स्कॅन करतो. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी त्यामुळे तुमच्या रनिंग टाईममध्ये कसल्याच प्रकारची गफलत होण्याची किंवा फ्रॉड होण्याची काहीच शक्यता नाही आहे. मित्रांनो, हे एकदम पारदर्शक अशा स्वरूपाचं होणार आहे. हे RFID tags फक्त नागपूरच्याच रनिंगला लावण्यात येणार आहेत असं नाही, तर हे जे ठाणेला ग्राउंड होणार आहे तुमचं, ह्या ठिकाणच्या ग्राउंडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी स्कॅनर आणि हे RFID tags त्या ठिकाणी मुलांचा टाईम नोट्स करण्यासाठी किंवा मुलांचा टाईम स्कॅन करण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा लावण्यात येणार आहेत. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही ग्राउंडसाठी त्या ट्रॅकवर उतराल त्या दिवशी सुद्धा तेथील अधिकारी लोक तुम्हाला ही सगळी संपूर्ण माहिती ही एकदा नव्हे तर दोन दोन वेळा ते तुम्हाला स्पष्ट अशा शब्दामध्ये सांगतात. त्याच्यामुळे हे समजायला तुम्हाला त्या ठिकाणी पण सोपे जाईल, परंतु तुम्हाला आधीच कल्पना असावी यासाठी मी तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला. तर आता तर तुम्हाला समजलं की आपली नागपूरच्या ठिकाणी आपली रनिंग कशी होणार आहे किंवा त्या ठिकाणी आपल्याला आपला टायमिंग कसा नोट केला जाणार आहे, ह्या सगळ्याबद्दल तर तुम्हाला माहिती झालीच. परंतु मित्रांनो, ते जर तुम्हाला धावत असताना तुम्हाला एक चेस्ट नंबर देतात, तो आपल्या छातीवर असा बांधून दिला जातो. चेस्ट नंबर आहे तो चेस्ट नंबर कुठे असा फोल्ड पडू द्यायचा नाही किंवा त्याला असा कुठे गुडी वगैरे पडू द्यायची नाही, कारण व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी कॅमेरे वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे तो व्यवस्थित आपल्या चेस्टवर लावून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला काही ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं असेल किंवा तो आपला चेस्ट नंबर व्यवस्थित दिसत असेल तर आपली ओळख त्या ठिकाणी स्पष्ट दिसत असते. त्याच्यामुळे तुम्हाला रनिंग करता करता किंवा धावता धावता ते तुमचे चेस्ट नंबर निघून पडतात. त्याच्यामुळे जे शूटिंग वगैरे चालू असते किंवा जे ज्या ठिकाणी स्कॅन वगैरे करतात त्याच्यामध्ये तुमची ओळख स्पष्ट दिसत नाही. त्याच्यामुळे होईल तितक्या प्रमाणात तुम्ही तो तुमचा जो चेस्ट नंबर आहे तो तुम्ही व्यवस्थित बांधून घ्यायचा, त्याला धक्का धुक्का लागू द्यायचा नाही किंवा तो पडत असेल तर धावता धावताच तो असा व्यवस्थित नंबर दिसेल अशा प्रकारे खोचून घ्यायचा आहे मित्रांनो. जे पण डॉक्युमेंट्स होत आहेत किंवा जी तुमची शारीरिक मोजमाप होत आहे त्याच्यामध्ये तुमचा BMI clip बघत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगते की तुम्ही इतक्या दिवसापासून रनिंग तर करत आहेत, रनिंग करून करून जर तुम्ही तुमचं कोणाचं 1-2 किलो वजन कमी झालं आहे, कोणाचं काही झालं आहे, तर तुम्हाला तर माहीत आहे की आता मी 3 किलोमीटर अंतर पूर्ण करू शकते किंवा मी आता 5 किलोमीटर अंतर पूर्ण करू शकतो. तर अशा मुलांनी तुम्ही आधी तुमच्या वजनाकडे लक्ष द्यायचं आहे किंवा तुमचा BMI कसा मेंटेन राहील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण मित्रांनो, ही तुमची सुरुवातीची स्टेप आहे, ग्राउंड तर तुमची सेकंड स्टेप आहे, परंतु तुम्ही जर ही पहिली स्टेप पूर्ण केली नाही तर तुम्हाला ग्राउंड करायला कसं भेटेल. त्याच्यामुळे तुम्ही सध्या तुमच्या वजनाकडे लक्ष द्या आणि जर तुमचा BMI बसत असेल तर तुम्ही ग्राउंडकडे तुमच्या लक्ष द्या. आता कॉम्पिटिशन तुम्हाला वाटत असेल, परंतु बरेच मुलं अबसेंट पण आहेत, बरेच मुलं अपात्रसुद्धा आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला होईल तितक्या जास्त प्रमाणात तुमचं 3 किलोमीटर अंतर आणि 5 किलोमीटर अंतर तुम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करा, अर्ध्या मधामध्ये सोडून देऊ नका, कारण त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी 0 मार्क्स भेटतील मित्रांनो. जरी या ठिकाणी तुमचा टाईम जास्त लागत असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी मार्क भेटतात, परंतु तुम्ही जर ते मधातच तर तुम्ही गिव्हअप केलं, जर तुम्ही रनिंग करणंच मधात थांबवून दिलं तर तुम्हाला त्या ठिकाणी 0 मार्क्स भेटत असतात. त्याच्यामुळे तुम्ही होईल तितक्या प्रमाणात तुमचं 3 किलोमीटर रनिंग व तुमचं 5 किलोमीटर रनिंगचं अंतर हे पूर्ण करायचं आहे. तर महत्त्वाच्या गोष्टी, एक तर तुमचा नागपूरचा ट्रॅक कसा आहे हे तुम्हाला समजलं. तो जो नागपूरचा ट्रॅक आहे तो नागपूरचा ट्रॅक असा गुळगुळीत डांबरीकरणाचा रस्ता नाही आहे, तर त्या ठिकाणी छोटी छोटी अशी बारीक बारीक खडी आहे. तर तुम्ही प्रॅक्टिस करत असताना तशासुद्धा रस्त्यावर धावून बघा, कारण बरेच मुली आहेत, मुलं आहेत जे आपली स्पीड किंवा आपल्या पायाला असं वजन वाटू नये यासाठी बरेच मुलं विदाऊट शू धावत असतात. त्याच्यामुळे तुम्ही जर शूजची जर सवय नसेल पण तुम्ही ग्राउंडवर उतरत असताना ज्या दिवशी तुम्ही टेस्ट देतात त्या दिवशी तुम्ही निदान नागपूरच्या ग्राउंडसाठी सॉक्स तरी घालून जा, कारण त्या रस्त्यावर खडी आहे तर तुमच्या पायाला त्रास पण होऊ शकतो मित्रांनो. हे जे RFID tags तुम्हाला लावण्यात येणार आहे त्याच्याबद्दलही तुम्ही गुगल करून सगळी माहिती काढा. जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्याच्याबद्दलही तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईलच की हे सेन्सर कसं काम करते किंवा हे स्कॅनर कशा प्रकारे तुमचा जो टायमिंग आहे तो स्कॅन करते. तर तुम्ही जर कमेंट्समध्ये मला सांगितले की मॅडम याच्याबद्दलही तुम्ही डिटेलमध्ये माहिती द्या तर मी तशा प्रकारचं सुद्धा तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तर तुम्हाला समजलंच आता की आपलं नागपूरचं ग्राउंड हे 15 फेब्रुवारीपासून चालू होईल आणि ह्या नागपूरच्या ग्राउंडमध्ये तुम्हाला RFID tag लावण्यात येणार आहेत स्कॅनसाठी. त्याचप्रमाणे इथला जो ट्रॅक आहे तो ट्रॅक बारीक बारीक छोट्या छोट्या खडीगिट्टीचा आहे आणि तो एक सिंगल रोड आहे, ही पण गोष्ट तुम्हाला समजलीच. आणि रनिंग करत असताना 70-80 मुले, कधी कधी तर 100 मुलेसुद्धा एकाच बॅचमध्ये सोडतात.
जशी नागपूरची प्रोसेस चालू आहे तशाच प्रकारची प्रोसेस ही ठाणे वनवृत्तामध्येही होणार आहे, कारण ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचे कॅन्डिडेट्स जास्त झाले आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा अशा स्ट्रिक्टली प्रकारे तुमच्या प्रक्रिया पूर्ण होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्या रीतीने तयारीत राहा. ज्यांनी ज्यांनी ठाणे वनवृत्तामध्ये तुमचा फॉर्म भरला आहे त्यांनी त्यांनी नागपूरमध्ये कसं कसं प्रोसेस चालू आहे ह्या सगळ्याबद्दल तुम्ही माहिती काढून घ्या. तर सेम तशाच प्रकारची प्रोसेस तुमची ठाणे वनवृत्तामध्ये सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदम सगळी माहिती काढून तुम्ही एकदम अपडेट राहा मित्रांनो. आणि जर तुम्हाला कशाबद्दल अजून जानकारी पाहिजेच असेल तर तुम्ही बिनधास्तपणे मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी तशाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की हेल्पफुल असणार आहे. तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही माझ्या चॅनलला जर इतके तुम्ही व्ह्यू देता परंतु सबस्क्राईब मात्र कोणी करत नाही. माझे व्हिडिओ बघून सबस्क्राईब नक्की करा, कारण त्याच्यामुळे मलासुद्धा मोटिवेशन मिळत असतं.